पाटील काल महायुतीला विजय मिळाला वेगवेगळे घटक वेगवेगळे श्रेय या वेगवेगळ्या नाही ना आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं पण मला एक गोष्ट माहितीये की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे लोकाच्या जत्रात जायचं लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केलं म्हणायचं हे काय हे चाळण्या बंद केलं पण लोकांना कळतं हो तुमची अवका तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळतं उगत त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे म्हणायचं काय गरजच नाही ना आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरांग पाटलाचा फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे माय जाणतच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता फेल झाला काय जरांग फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आम्हाला सोयर सुतकच नाही कोणी निवडून आला काय आणि कोणी पडला काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याचं काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणाव कधी श्रेय घ्यावा स्वत मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणाव हमच्या आला तो तुमच्या आला जेवढे आलेत ना हे सगळाचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मनभर मना एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्या जेव्हा मन म्हणा सगळं हे, हे तुम्हाला मजारंगे मा फॅक्टर मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे जाईल तरी तुम्हाला कळणार नाही मराठा लागत मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते भांडगुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग्पाठोकी तिथून कामा धामाच्या जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाहीत आम्ही असं म्हटले की फे झालं रात्री तीन वाजेपर्यंत सभा घेतल्या अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांत्वन भेटेल तो तुला सुख दुःख कळतं का काही जाता जाता तिकडच्या मार्गावरून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मी कसा कस सभा घेतल्या असते ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मराठ्यांची मतं घेतली ठीक आहे उद्या आमचं आहे मग हा उद्या पुन्हा होणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे हे सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या जा गर्दीत जायचं आणि हे मोकलायचं हे काय ये काही येत आमचा फॅक्टर आहे आमका आहे फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळेच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायचं हे दुसऱ्याचे पाळणे लुटी दे कामाचे का फॅक्टर तो ज्या बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थजे थजे आला तो एक बी नाही आला तिथ लोकांचे निवडून आले का म्हणतो आणि मग ते टाकायचं ते चार पट त्याचे फोटो टाकायचे आणि त्याचं खोल अमका अमका पॅटर्न दमका दमका पॅटर्न तो हकुठ गेला मग आम्ही मैदानात पाहिजे होतो मग राहिला कचका तुमच्या पॅटर्नचावी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोट्याची सवय नाही यांना पाळण्या लोटाची सवय बळच हे आमच्या मुळे झालं नाही आमच्या मुळ झालं आम्ही तसं कधी म्हणत नाही आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कुणी आला का पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभ्या टाकते ना स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात बात मराठ्यांशी अ बेमानी जर केले ना मराठीशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागेल कारण मराठ्याला कोणच सरकार घेतू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचे आम्ही मैदानात नाही मग बोलात हवे समजा नाही का ते एखाद्या का असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तस आय मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो दम हे बघितला असतं आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती पिडितो उगत कशाला मोठे बंद घेतो तो लोकांना तो अवकाश सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकाळीत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठी पुन्हा छाताडावर बसणार आहे सरकारन कर असेल किती काही आतेच आणि मराठी गुड घे टेकावर लागते कोलितीत रोहत आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमोरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या ले लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं ना सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही हा सरकार आले त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहीत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय वाढणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला आपण ह्याच मैदानात उतरलं नव्हतो की इतर जाती एका जातीवरती आपण निवडणूक लढू नव्हतो म्हणून काय असत एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जोडायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजू राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तर मी पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाचा लागणार आम्हाला लढावच लागणार आहे आणि मग काय उगाच पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली बघा कोणी काय काय म्हणते त्याला माझा त्याची गरज नाही हुरवून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्यात असल्या भाषा तर आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टीत देत नसतो कुणी आलात आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती विजय होऊन अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही येत योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना झालं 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 इथं मराठा सरकार आहे अ मराठ्यांशिवाय राज्यात पण हलत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं मन काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो ट्रॅक्टर बाहेर आला असतात इतकं दुपान पड असत तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं नादे लागणं सोपं आहे काय आणि ला तर नीट फेकले असते कुठं कोणाला आम्हाला आंदोलन करावं लागणार कोणाचं सरकार आलं तर आम्ही आमच्या भूमीकर काम होतो जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही पाटील तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होत त्याच सत्तेला लोकांनी ऍक्सेप्ट केलं त्यांना स्वीकारले जी ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला यांनी आम्हाला चौदा महिने जुळवत आरक्षण दिलं नाही आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केला ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय त्याला मी बांधून कसं ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं मरा ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय आणि कोणा सरकार आलं काय आम्हाला काही सुटकच नाही आम्हाला काय देणे घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढवच ला लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही आणि मैदानात नसले माणसाला सलमान तो हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसतात ते धनुष्य त्या चहा पे येशीत अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाट करायचं गोरगरीबाचं मी गोर ते कमी संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा त्यांच्यातले र कमी नाही शक्ती कमी नाही बळबी कमी नाही त्यांच्या मनगाटात आणखीन आहे आम्ही मैदानातच नाहीत आणि बळेत काय आव्हान मैदानात नसलेल्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले ती सुन विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला तुम्ही जरांगी फॅक्टर झाला मैदानात काय मर्दान घेऊन काय विश्लेषण कायचा अभ्यास केंडे सगळे तुम्हाला काय कळतोय अभ्यास तुम्हाला जरांगी फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जे हयात एक महिनाभर थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही उगा आपला गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणता झी साबा आमची आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाळण्या लोटा सवय लोकांच्या आणि मर्दाच्या बाता उघड टाकी चार पाच टी त्यावरून खाली लिहित आमका फॅक्टर याचा फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा तिथं तिथं पाडावं त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायच एकाचा सभा घ्यायची एकाची पुढत तिसरं निवडून चौथा फॅक्टर काय तुमचा फॅक्टर काय चव चौथाना चौथा चव तुम्हाला काय त्याच्यातच मरदान घ्या तुम्हाला आणि काय अरे माणसाने कस काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या एकाच्या निवडून आले तिसरंच आमचा फॅक्टर Okay. बुंगळे सगळ्या दुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत आहे एक निवडून आलं उलट मराठ्याचे चार दोनशे चार झालेत अय दोनशे चार मराठ्याचे उग हा नाही बुलबुळ बुल गाड्या ह्या कोण कोण आल्या नाही काही सांगत येत उघडले लिहाले नसत होत करून दाखवावं लागतं दादा मला असं म्हणायचं आहे की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी मुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलं तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठंही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला माहिती शब्द सुटला सुटला हा मी बदलत नाही पण समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाब ठरले असू द्या कोणाला बी माहित नाही मला मराठेच आम्हाला काय सोर सुतक नाही कोणाचं मन भरमान एखादा आमदाराला मराठीचं मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा सोडला त्याला जे करायचं के ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणारे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईल मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण का पाहिजे हे मी जाहीर सांगितलो माझ्या गरिबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट ओसळते असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखुरलेला खोरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळं तो जिकडे तिकडे जणी त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असत एक शिक्का पक्ष फक्ष सगळं सोडून दिलं असत पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील स्वतःच्या ओरगण पोरगी मोठी झाली पाहिजे ह्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले मी तर दोन्हीचा अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून बी दोघाचा अभिनंदन कर दो मतदान केलेलंच असणार आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठी मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मतं घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पाडलेला असू नाही तर निवडून ना आलेला असू नाही तर मी पळलो आता मला काय देणं घेणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागलत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकत लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट उभाय आणि संकट संकटा मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येत त्या त्या दिवशी मराठा ताकदीला पेटून उठणार सरकार फार कार गुडघ्यावर टिकवणार पायाखाली तुडविणार मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडलं मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला तर आता पुन्हा एका जागा येणार दोनशे चार आरक्षण दे काय दिशा मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा की पहिले चार बरोबर हो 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 ना पहिले एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटत काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच बा मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी म्हणा ते दुसरं सांगत आहे ती बुळ बुळ कोण ती सांभाळलं सगळ्या दुन्याचं जरांगी फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रे ह्या कळना प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे बॉच आपण मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडस तो मराठ्याकडं मराठ्याचं तो पुरे आयात जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठा डोकं लावता लावता बागल उशीने एखादी इतका लांब लांब गोळ्या खावा लागतो इतिहास काही उगा ठोक राह फॅक्टरी पाहिजे फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही सगळी मराठा शोधीना शोधीन काहीतरी शांगा ठोकित आपल्या बुडबुळ बोळबळ देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं तिने तुमचं तुमचे ते सोशल मीडिया माझ्याकडे होता आता सांगायचं नव्हतं सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ कमवून पाहू पण तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त उभाकारा म्हणते बर का कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व नवीनच फेसबुकला टाकायचं तू तो येतो ऐकणारी शंभर दोनशे बीडीसी त्याच्यावर मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेव्हलला काम करायला लागतं भयार पाडावं लागतं भयार कळत म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का सांगायला टाकते ना नाही ना तस हे फेसबुकला टाकी देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भाडे भारी भारला सहभाग येतो एकाच्या ते पोड ते काय तू असे कोणचं पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न